नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर आजची महत्वाची पंचवीस नोव्हेंबरची मोठी खुशखबर. सर्व पेन्शन धारकांकरिता नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार पंचवीस चा महागाई भत्त्यामध्ये वाढ. RBI Bank चे अपडेट अलर्ट, नवीन बँक ऑर्डर जारी. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांच्या संदर्भात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी केले नवीन आदेश निर्गमित. पेन्शन धारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी असून पेन्शन धारकांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली असून महागाई भत्ता वाढ हा नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचा महत्त्वपूर्ण महागाई भत्ता महत्त्वाचे अपडेटच्या संदर्भात आरबीआयचा अलर्ट जारी करण्यात आला असून सर्व बँकांना तशा प्रकारचे आदेशही निर्गमित करण्यात आले आहे आणि देण्यात आले आहे. चला तर पेन्शन धारकाच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊया. आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आरबीआय अलर्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर पेन्शन डीए अपडेट दोन हजार पंचवीस, नवीन बँक ऑर्डर जारी. रिझर्व्ह बँकने नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस साठीच्या महागाई भत्ता डीए बाबत निवृत्ती वेतनधारकांना नवीन निर्देश जारी केले आहेत आहेत. या संदर्भात या अपडेटमुळे विविध सरकारी बँकांकडून पेन्शन मिळवणाऱ्यांना, पेन्शनधारकांना किंवा पेन्शनधारकावर याचा परिणाम होणार आहे आणि नवीन आदेशामुळे सुधारित महागाई भत्ता पेन्शन खात्यामध्ये आता वेळेवर जमा होणार आहे. आता पेन्शन पेमेंट अचूक बदल, पात्रता आणि बँक हे अपडेट कसे करतील हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओ हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे अपडेटचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे अपडेटचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस या दोन महिन्याच्या महागाई भत्त्याच्या सुधारणेत सरकारने जाहीर केल्याप्रमाणे पेन्शन पेमेंटमध्ये विशिष्ट टक्केवारीने वाढ होणार आहे. बँक नवीन नवीनतम महागाई भत्त्याच्या दरानुसार पेन्शनची रक्कम आपोआप समायोजित करतील आणि पेन्शनधारकांना अतिरिक्त फॉर्म सादर न करता आता त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. सेवानिवृत्त कर्मचारी, अपंग पेन्शन धारकासह सर्व कर्मचाऱ्यांचे पेन्शन धारकांच्या महागाई भत्ता सुधारण्याचा लाभ मिळणार आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि पोस्ट ऑफिस मधून पेन्शन घेणाऱ्यांना सुद्धा याचा फायदा मिळणार आहे. आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी सुधारित महागाई भत्ता थेट पेन्शन धारकांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश आरबीआयने बँकांना दिले आहेत. बँकांनी या नियमाचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देशही बँकांना देण्यात आलेले आहेत. नोव्हेंबर नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या महागाई भत्त्यात सुधारणा ही आरबीआय आणि सरकारचे स्वागतार्ह उचललेले महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे, ज्यामुळे आता पेन्शनधारकांना फार मोठा आर्थिक फायदा होणार आहे. आणि या संदर्भित बातमीचा संपूर्ण एकंदरीत निष्कर्ष पाहतात, एकंदरीत सर्व पेन्शनधारकांना वेळेवर पेन्शन आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पेन्शन मिळण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने महत्त्वाचे आदेश निर्गमित करून सर्व बँकांना आदेश दिले आहे. आणि आदेशामध्ये असे म्हटले आहे की सर्व पेन्शनधारकांना आता वेळेवर पेन्शन देणे, याला विलंब झाल्यास बँकला जबाबदार धरण्यात येईल, याची नोंद पेन्शन देणाऱ्या बँकांनी घ्यावी. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.